नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे नाशिक कडन करन, या ठिकाणी कोपरगाव जवळ आलेलो आहे तर पाऊ ताँग शकता मकाचं पीक उघडून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला त्या ठिकाणी म्हणजे वापसा देखील नाही तर अशी परिस्थिती झालेली आहे आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये आता म्हणजे वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षांचा म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकरी समज ज्यांची पेनी झाली त्यांचे झाले ज्यांच्या राहिले तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून सांगतो म्हणजे पस्तीस सत्तावीस जूनच्या नंतर जून जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल मग त्याच्यात मात्र राज्याच्या सर्व शेतकऱ्यांच्या राहिलेल्याच राहिलेल्या सगळ्या पेण्या लक्षा आता आता जे पाऊस पडला ज्यांच्या झालं त्यांच्या झाल्या ज्यांचे कापूस लाकूड झाले झाल्या पण आता दोन दिवसाच्या नंतर म्हणजे आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस कमी पडणार आहे तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात आता जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि पाऊस शकता म्हणजे इतका पाऊस झाला आता की ठीक काय मसा उगून आलेली आहे आणि इतकं पाणी जास्त वापरले गेले इतक्या पाऊस आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो आता दोन नऊ दिवसानंतर म्हणजे वीसपासून राज्यातला पावसाचा जोर वर सुरुवात होणार आहे जास्त खूप काही म्हणजे आता राज्यात जास्त पाऊन नाही सरी मात्र येत राहतील म्हणजे आणखी दोन चार दिवस मध्ये एकदम बंद होणार नाही पण सरी चालत राहील भाग बदलत बदलत पडणार आहे आता म्हणजे सर्व दूर पडणार नाही भाग तरच पाऊस राहणार म्हणून हा झाला करायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल राज्यात सर्वजूरचा पाऊस आता जूनमध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनचा शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्या त्यात मग मोठा पाऊस येणार आहे आणि मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेरणी होऊन जाईल म्हणून आनंद लक्षात येतात ज्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचाही स्वतः घ्या ओल नसेल तर पेंडिंग करू नका ज्यांच्या राहिल्यात तुम्ही काय करा नंतर जे शेवटचा पाऊस येईल त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता धन्यवाद